पुणे विमानतळाच्या संदर्भातला नवा तपशील हा पुणेकरांना निश्चितच दिलासा देणारा आहे. पुणे विमानतळाच्या धावपट्टीचा वर्षभरात विस्तार होईल असं केंद्रीय हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी म्हटलंय आणि यामुळे स्वाभाविकरित्या पुण्यातली हवाई वाहतूक अधिक गतिमान होईल अशी अपेक्षा आहे.
पुण्यातील विमानतळाच्या धावपट्टीच्या विस्तारीकरणाचा विषय अनेक दिवस सुरू होता. आज त्या ठिकाणी OLS सर्वेला मान्यता मिळत नव्हती. माननीय राजनाथ सिंग साहेबांची मी स्वतः भेट घेऊन त्या ठिकाणी OLS सर्वेला मान्यता आपल्याला मिळाली. OLS सर्वे कंप्लीट झाला, तर कंपायलिंगचं काम सुरू आहे आणि प्रत्यक्षामध्ये पुढच्या 50 वर्षाचा विचार करता पुण्याच्या लोहगाव विमानतळामध्ये धावपट्टीचं विस्तारण करताना त्या ठिकाणी नेमकी किती जागा लागेल हे रिपोर्ट आल्यानंतर समजेल आणि त्यानंतर तातडीनं या भूसंपादनाचं काम केलं जाईल.